नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये जेवताना तोंडी लावतो तशा वाटाण्याच्या शेंगा बघणार आहोत. ह्या शेंगा खायला खूप छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये ह्या शेंगा तर मिळतातच, तेव्हा ह्याची खाण्याची मजा काही औरच आहे. आणि जेवताना अशा आपण ह्या शेंगा खाल्ल्या तर आपल्याला जेवणही छान जातं. त्यासाठी आपण ह्या शेंगा आता आज बनवूया. तर मी अशा शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या शेंगा कोवळ्या आहेत आणि दाणेदारसुद्धा आहेत. या शेंगांना आपण पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊया. ह्या शेंगा आपण पहिल्यांदा यासाठी धुत आहोत की मार्केटमधून आणल्यावर या शेंगांवर काही धूळ असेल तर ती आपली निघून जाईल. ह्या शेंगा धुवून घेतल्या आणि छान निथळून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल थोडं तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण धुतलेल्या शेंगा ह्या अशा प्रकारे आपल्याला टाकायच्या आहेत. शेंगांना छान तडका बसायला हवा. आरत परत झाल्यावर यांना सगळ्या बाजूने तेल लागायला हवं. त्यानंतर आपण याला 5 मिनिटांसाठी थोडं मंद आचेवर ठेवून घेऊया. आता 5 मिनिटांनंतर याला असं आपण काढू आणि बघू की ह्या शेंगा व्यवस्थित फ्राय झाल्या आहे का नाही. शेंगा ह्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत आणि व्यवस्थित शिजल्यासुद्धा आहेत. आता या शेंगांवर आपण अशा प्रकारे थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा परतून घेऊया. शेंगांचा स्मेल हा खूप छान येतो आणि ह्या शिजल्यानंतर जेवताना छानच लागतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे व्यवस्थित वाफ निघत आहे. आता ह्या वाढायसाठी शेंगा पूर्णपणे तयार आहे. आता अशा भरलेल्या ताटामध्ये गरम गरम शेंगा आपल्याला वाढून घ्यायच्या आहेत आणि छान वरण, भात, भाजी, पोळी याच्यासोबत ह्या शेंगा खूप छान लागतात आणि ताटामध्ये दिसतातही छान. आणि आपलं सर्व ताट वाढून तयार आहेत. तुम्ही बघू शकता ताटाला कलरसुद्धा आपल्या या शेंगांमुळे छान आलेला आहे आणि रंगसंगतीही सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारच्या चमचमीत अशा जेवताना तोंडी लावायच्या vatana शेंगा नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.